चला पुढे आपण बघूया सांप्रदायिकचा विकास आणि भारताची फाळणी याच्यावरचे पीवाय क्यू आता आपण बघतोय. ओके, पहिला प्रश्न आहे बघा, पुढील पैकी कोणत्या व्यक्तीचा हिंदू महासभेशी संबंध होता? ओके, पहिला प्रश्न सतराचा आहे. U N Mukherjee होते पहिला पण मगाशी नाव, लालचंदांचं पण नाव बघितलंय, कासिम बाजारचे महाराजांचं पण नाव बघितलेलं आहे, अध्यक्ष होते पहिल्या सभेचे. आणि चौथं नाव आहे ए भीमाजी. त्याचं उत्तर तुम्ही काय लिहिचाल? आता प्रश्न येऊन गेले, आपल्याला सगळं माहिती आहे, पण असा परत प्रश्न आला तर मी लिहिलं असतं पहिल्यांदा अटेम्प्ट करत असताना ऑल ऑफ the above. Bhimji यांना रिजेक्ट करण्याचा मला काही अधिकार नाही, पण आता हा सेम प्रश्न रिपीट झाला मात्र भीमजीला वगळायचं आहे. ओके, उत्तर लिहायचं ए बी आणि सी, दोन नंबरचं ए बी सी उत्तर लिहायचं आहे याचं. पुढचा, हिंदू महासभेचा अतिशय सनसनाटी कार्यक्रम म्हणजे साडेचार लाख डॅश डॅश ज्यांनी इस्लामचा स्वीकार केला होता आणि त्यांना पूर्वीच्या धर्मात येण्याची इच्छा होती त्यांना पुन्हा धर्मात आणलेलं आहे. साडेचार लाख लोकांची शुद्धीकरण केलेलं आहे. कुणी केलेलं आहे? हिंदू महासभेने. कोण आहेत? चौहान राजपूत, राठोड राजपूत, मलकाना राजपूत, गौतम राजपूत. काय एलिमेंट करताल पहिल्यांदा? राजपूतांमध्ये आपण गौतम राजपूत नाव कधी ऐकलंय का? नाही. आपण मिडिवल हिस्ट्रीचा अभ्यास केलाय. ओके, तर मग चार नंबरचं ऑप्शन एलिमिनेट करा. नंतर चौहान, राठोड आणि मलकाना. ओके, याच्यामध्ये आपल्याला चौहान तरी माहिती आहेत, यांची अख्खी फाईट जी आहे मिडिवल इंडियामध्ये ती त्याच्यावरतीच आहे. अकबराला विरोध करण्यापासून सुरुवात झालेली आहे. तर त्यांचं कन्व्हर्जन झालं तर इतिहास कुठे आपल्याला आढळत नाही, त्यामुळे मी ते तरी एलिमिनेट करेन चौहान. तर आता मलकाना आणि राठोड. आणि या दोन तीन पैकी मी काय निवडणार आहे? तीन ला. याच्यानुसार मी उत्तरापर्यंत पोहोचतो एक. आणि दुसरं मगा केलाच नसता मलकाना या नावाने. रजपूत हे समोर आल्यानंतर तुम्हाला मलकाना येतं का समोर? माझ्यासमोर काय येतं? चौहान येईल, राठोड येईल, सिसोदिया येईल, अशी वेगवेगळी नावं येतील जी आपण वाचले ते. मलकाना येणारच नाही. त्यामुळे मलकाना उत्तर असल्यामुळे तो ऑप्शन मध्ये आलाय. जर तो उत्तर नसला तर ऑप्शन मध्ये पण आला नसता. ओके, तर ते शोधण्याचा प्रयत्न करत जावा. तशी तुम्हाला पर पेपर तीन चार प्रश्न तरी आरामात सुटतात. ओके, पुढचं, वी हे पुस्तक कुणी लिहिलंय? कुणी लिहिलं होतं? माधव सदाशिव गोवळकर. आणि ते सेल्फ एक्सप्लेनेटरी सुद्धा तुम्हाला दिसतंय. त्याच्यानंतर पुढे चौथा, एकोणीसशे चाळीस मध्ये हेगडेवारांचे निधन झाल्यानंतर इंदोर शाखेचे सरसंघचालक सॉरी संघचालक संघचालक म्हणून नेमलेल्या डॅश डॅश यांनी प्रथम निष्ठा भारत व काँग्रेसवर आहे असे स्पष्ट केले होते एकोणीसशे चाळीस ला. ऑप्शन काय? गोळवलकर गुरुजी, गोळवलकर गुरुजी पहिल्यांदा एलिमिनेट केलं पाहिजे आपण. एका शाखेचे संघचालक ते असतील का? सरसंघचालक राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना पहिल्यांदा आपण एलिमिनेट केलं. दुसरं भैयाजी दानी, डॉक्टर मुंजे, विनायक सीताराम सरवटे, यापैकी कुठलं ऑप्शन आपल्याला जास्त योग्य वाटतं? विनायक सीताराम सरवटे. का बरं आहे? सेल्फ एक्सप्लेन स्टेटमेंट आहे. ओके, आता मात्र लक्षात ठेवायचं, एकोणीसशे चाळीस ला त्यांनी हे स्टेटमेंट केले आणि ते इंदोर शाखेचे संघचालक होते. नेक्स्ट टाइम विचारलं जाईल की सर्वप्रथम भारत आणि काँग्रेसवरती माझी निष्ठा आहे असं विनायक सीताराम सरवटे यांनी म्हटलेलं आहे, ते कोणत्या शाखेचे संघचालक होते? इंदोर. आणि कधी? एकोणीसशे चाळीस. हे दोन्ही आपल्याला माहिती असले पाहिजे. पुढे सर सय्यद अहमद खान यांच्या बाबत पुढील विधानांपैकी कोणते चुकीचे आहे? त्यांनी इंग्रजांना खात्री देण्याचा प्रयत्न केला की मुस्लिम अठराशे सत्तावन्नच्या उठावाकरता जबाबदार नव्हते. पुढे त्यांनी मुस्लिमांची मने वळवण्याचा प्रयत्न केला की त्यांनी इंग्रजी शिक्षण घ्यायला हवे, बरोबर आहे. तिसरं, मुस्लिमांना अशी विनंती केली की त्यांनी इंग्रजांना सहकार्य करावे, हेही बरोबर आहे. चौथं, सत्तावन्नच्या उठावानंतर दोन पुस्तकं लिहिली, एक उठावाची कारणे दाखवण्यास्तव आणि दुसरा उठावाचा परिणाम काय झाला आहे हे लिहिण्यास्तव. लिहिली की नाही हे मला माहित नाही चौथं, पण पहिले तीन स्टेटमेंट मला माहिती, पहिले तीन स्टेटमेंट मी बरोबर करतो आणि मला चुकीचं निवडायचंय, चार नंबरचं मी लिहिणार आहे. पाचवा प्रश्न काय बघा, पुढीलपैकी कोणते विधान सर सय्यद अहमद खान यांची आहेत? सॉरी, सहावा प्रश्न, आधुनिक शिक्षणाचा आणि इंग्रजी भाषेचा स्वीकार केल्याशिवाय मुस्लिम समाजाला प्रगती करणे अवघड आहे, त्यांनी केलंय. पुढं, हिंदू मुस्लिम म्हणजे भारता भारत वधूचे दोन नेत्र, हे सुद्धा त्यांनी केलेलं आहे. हिंदुस्थानात हिंदुस्थान हिंदू आणि मुस्लिम अशी दोन राष्ट्रे आहेत, हे सुद्धा स्टेटमेंट त्यांनी केलं आहे. मुसलमानांनी काँग्रेसपासून दूर राहावं हे पण त्यांनी स्टेटमेंट केलंय. वरीलपैकी सर्व. हे सोडून बाकीचे स्टेटमेंट्स येतील तर तुम्हाला कळलं की दोन्ही मताचे ते होते, त्यामुळे मोस्ट ऑफ स्टेटमेंट त्यांचे आहेत असं समजायचं. पुढे, महत्वाच्या इंग्रजी पुस्तकांचे उर्दूमध्ये भाषांतर करण्यासाठी सर सय्यद अहमद खान यांनी कशाची स्थापना केली आहे? Scientific society. उत्तर एक दिले त्याला तीन करा. ओके, पुढचा बघा, हा याचं उत्तर काय? The scientific society, लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये पण त्यांनी बघा तुम्हाला क्ल्यू दिलाय, सायंटिफिक सोसायटी आणि सायंटिफिक सेंटर, सिमिलॅरिटी तुम्हाला सापडते. जर आता आपल्याला माहितच आहे, जर माहिती नसलं तरी आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकलो असतो. सिमिलॅरिटी त्याच्यानंतर तीन चार मध्ये आपण तीन ला निवडतो, उत्तरापर्यंत पोहोचत आहोत. ओके, पुढचा प्रश्न, खालील विधानांपैकी कोणते सर सय्यद अहमद खान यांच्या बाबत नाही? त्यांनी अलीगड येथे मोहम्मद मोहमेडन करा बरं का, मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेज काढले.
त्याचे नंतर अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीमध्ये रूपांतरण झाले, हे बरोबर आहे पहिलं. दुसरं, त्यांना ट्रान्सलेशन सोसायटी स्थापन केली त्यांनी, जिचे रूपांतर सायंटिफिक सोसायटीत झाले, हे पण बरोबर आहे. त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्यावरती भर दिला होता सुरुवातीला, त्यामुळे ते सुद्धा बरोबर असलं पाहिजे. त्यांनी ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध काँग्रेसला साथ दिली, हे मात्र एक्स्ट्रीम चुकीचं वाक्य आहे, त्यामुळे उत्तर क्रमांक चार आहे. नववा प्रश्न होता, विधान एक काय म्हणतं, अठराशे त्र्याण्णव मध्ये Mohammed Anglo Oriental Defence Association for Upper इंडियाची स्थापना करण्यात आली, बरोबर आहे, त्यांनी केली आहे. पुढे, मुसलमानांना राजकीय क्षोभापासून अलिप्त ठेवण्यासाठी आणि भारतात ब्रिटिशांची सत्ता मजबूत करण्यासाठी त्यांनी स्थापना केली होती, तो त्यांचा उद्देश होता. डिफेन्स हे नाव आपण लक्षात घेतलं, त्यांचे राजकीय हित, मुस्लिमांच्या राजकीय हितासाठी त्यांनी स्थापन केलं होतं, म्हणजे मिनिमम रिजेक्शन, दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, ऑल इंडिया मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष कोण होते? ऑल इंडिया मुस्लिम लीगचे कोण होते? आगा खान. पहिल्यांदा काय एलिमिनेट करचाल? बॅरिस्टर जिना एलिमिनेट करचाल ना, ओके. आणि आगा खान आहे ते आपल्याला माहिती आहे. पुढे सर सय्यद अहमद खान पण तुम्ही करचाल, त्यांचा काही संबंध मुस्लिम लीगशी येत नाही. पहिले दोन तरी तसे जातात, सलीमुल्ला खान आणि आगा खान या दोन्हीपैकी निवडायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा अकरावा प्रश्न, एकोणीसशे एक्केचाळीस साली मुस्लिम स्टुडंट फेडरेशन तर्फे पाकिस्तान परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले होते? कुठे करण्यात आले होते? लालपूर. आपण पाहिलंय, आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये पण बघा ऑड मॅन आउट कसं निवडायचं. आता मला सांगा की जर याचं उत्तर कानपूर असलं असतं तर लालपूर मला सुचलं असतं का? लालपूर आहे म्हणून कानपूर सुचलं ना, त्यामुळे असं ऑड मॅन आउट आपण शोधला तर आपण उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकतो. पुढं एकोणीसशे तेहतीस साली मुस्लिम लीगच्या राजकीय पुढाऱ्यांनी जॉईंट कमिटी ऑफ कॉन्स्टिट्युशनल रिफॉर्मच्या पुढे पाकिस्तानच्या मागणीला काय म्हणते? विद्यार्थ्यांचे स्वप्न, शिक्षकांचे स्वप्न, राजकीय पुढाऱ्यांचे स्वप्न, आम जनतेचे स्वप्न. काय उत्तर लिहिचाल? आपण पाहिलंय म्हणून, जर माहित पाहिलं नसतं तर तुम्ही काय लॉजिक लावलं असतं इथे? राष्ट्र राजकीय पुढाऱ्यांचे स्वप्न असं लिहिलं असतं तुम्ही? ठीक आहे. अजून दुसरा क्ल्यू काय? शिक्षक आणि विद्यार्थ्यांची जोडी दिली आहे, विद्यार्थी आणि शिक्षकांची जोडी आहे ना, मग मला एवढा तरी हिंट मिळते की बाबा याच्या दोन्हीपैकी काहीतरी उत्तर असणार आहे, नाहीतर त्याला ते सुचलं नसतं. जर राजकीय पुढाऱ्यांचे स्वप्न असलं असतं उत्तर तर तुम्ही ऑप्शन काय सेट केले असते? राजकीय पुढाऱ्यांचे स्वप्न, दुसरं आम जनतेचे स्वप्न, तिसरं तुम्ही असं लावलं असतं काय तर अधिकाऱ्यांचे स्वप्न. सिमिलर तुम्ही शोधता ना, पुढाऱ्यांना सिमिलर नाव आपण शोधली असते. विद्यार्थ्यांचं आहे तर माझ्या डोक्यात लगेच काय आलं पाहिजे, शिक्षक मला आठवलं पाहिजे, त्यामुळे त्यांनी ऑप्शन तसा सेट केला, हे माझ्या लक्षात आलं पाहिजे. मग विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये तुम्ही काय लिहिलं पाहिजे? शिक्षक जास्त योग्य वाटत नाही, विद्यार्थी वाटत.
त्यामुळे तुम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे. ऍटलिस्ट तुम्ही दोन एलिमिनेट करताय, दोन पर्यंत पोहोचताय, मग दोन पैकी तुम्ही कुठलं लिहा, पण ही इलिमिनेशन मेथड तरी आपल्याला आली पाहिजे. तिसरं आणि चौथं इथे एलिमिनेट करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे मुस्लिम ऑल इंडिया कॉन्फिडन्सची स्थापना कुणी केली आहे? ऑप्शन्स बघा, आजीमुल्ला, कवी इक्बाल, सलीमुल्ला, सर सहमद सर सय्यद अहमद खान. कसं सॉल्व्ह करताल हा प्रश्न? सिमिलॅरिटी सापडते. आजीमुल्ला आणि सलीमुल्ला सिमिलॅरिटी आहे. मग एक आणि तीन मध्ये काय निवडतो आपण? तीन. ओके, पुढचा प्रश्न, एकोणीसशे तीसच्या मुस्लिम लीगच्या कुठल्या अधिवेशनात कवी मोहम्मद इक्बालने मुस्लिम राष्ट्राची संकल्पना मांडली होती? कुठलं होतं? अलाहाबाद अधिवेशन बघितलं आपण अलाहाबादचं. आणि आता लक्षात ठेवा, एकोणीसशे तीस अलाहाबाद हे पक्क माहिती पाहिजे. बांग ए दरा या उर्दू कवितेचा संग्रह एकोणीसशे तेवीस मध्ये कुणी प्रकाशित केला? कुणी केला आहे? मोहम्मद इक्बाल, ते माहिती आपल्याला. आणि आता एकोणीसशे तेवीस लक्षात घ्या परत आला तर. ओके, पुढचा प्रश्न बघा, मोहम्मद अली जिना यांनी काँग्रेस सोडली, कारण काय? त्यांचा काँग्रेसमधील गबाळ्या कपड्यांतील हिंदुस्थानी बोलणारे सदस्य आवडले नव्हते. ओके, मग इथे रिजेक्शन काय करणार आहात तुम्ही? काहीच करायचं नाही. तर मिनिमम रिजेक्शन नुसार दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहे आणि त्याचं ते कारण आहे एक नंबरचं. ओके, पुढचं सतरा जोडा जायचं बघा, अलीगड चळवळ कुणाला जोडायची आहे? Sir Syed Ahmad Khan. Okay, Mohammed literary society. Okay, आता ह्याला हे तुम्ही कुठे जोडसाल? मोहम्मडन लिटररी सोसायटी त्यांच्याशीच आपण पाहिलेलं आहे सर सय्यद अहमद खानशी. पण दुसरा एक तिथे कोणतरी व्यक्ती असणार आहे, त्याचं आपल्याला नाव माहित नाही, ते सोडून खाली या. अहमदिया चळवळ, अहमदिया चळवळ कुणाचं आहे? मिर्झा गुलाम मोहम्मद. हे सगळ्यात मुस्लिम धर्मातील चळवळी आपण बघितलं. आणि जामिया मिलिया इस्लामिया कोण आहेत? मोहम्मद अली, अली बंधूंची आपण नाव बघितली त्यात. ओके, त्यावरून आपल्याला उत्तर मिळून जातं दोन तीन चार एक. चा अर्थ मोहम्मडन लिटररी सोसायटी त्यांनी अब्दुल लतीफशी जोडलेलं आहे, तर ते अब्दुल लतीफ नाव लक्षात ठेवा. ओके, अठरावा प्रश्न पुढचा, सर सय्यद अहमद यांनी स्थापन केलेल्या संस्था आणि स्थापना वर्षांची जोड्या जोडायच्या आहेत आपल्याला. हा प्रश्न कॅन्सल केला, तिथे काहीतरी गडबड झालेली असणार आहे, तर आपल्याला वर्ष माहिती आहेत. Mohammedan Defence Association of Upper India कधीच आहे? अठराशे त्र्याण्णव चे. त्याच्यानंतर पॅट्रियाटिक असोसिएशन अठ्ठ्याऐंशी चे, काँग्रेसला विरोध करण्यासाठीची. मुस्लिम शिक्षण परिषद माहिती नसेल नसेल तरी काय हरकत नाही, पण खालचं बघा, मोहम्मडन अँग्लो ओरिएंटल कॉलेज कधीच आहे? पंच्याहत्तर. आपण बघितलं पंच्याहत्तर आणि नंतर सत्याहत्तर त्याचं नाव बदललं आहे. हे हा प्रश्न कॅन्सल केला, पण हा प्रश्न परत येऊ शकतो, तर हे सगळी वर्ष माहिती असली पाहिजे. एकोणीसावा प्रश्न, अखिल भारतीय हिंदू महासभेचे वार्षिक अधिवेशन एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे तेवीस रोजी भरले होते, त्याचे अध्यक्ष मदन मोहन मालवीय होते. ते अधिवेशन कोठे भरले होते? कुठं भरलं आहे? बर, तुम्हाला आता आपल्याला माहिती आहे काशी बनारसचं भरलेलं आहे. याचं उत्तर तुम्ही कसं काढचाल?
हरिद्वार आणि हरिद्वार आणि काशीमध्ये रिलेशन आहे. मग तुमचं पंजाब लखनौ गेलं पाहिजे. हरिद्वार आणि काशी दोन्हीपैकी काय लिहिचाल? एक आणि तीन मध्ये तीन उत्तरापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. आलं लक्षात? पुढचं पण आता लक्षात ठेवा, काशीला झालेलं आहे. पुढचं विसावं, एकोणीसशे पंधरा साली हिंदू महासभा स्थापन झाली आहे. बरोबर आहे स्टेटमेंट बघितले आपण एकोणीसशे पंधराचं. पुढे दिल्ली येथे हिंदू महासभेचे पहिले अधिवेशन झाले होते. कुठं झाले पहिलं? हरिद्वारला झालेलं आहे. हे मला फक्त माहिती पाहिजे. ब स्टेटमेंट चुकीचं करा, तुमचं एक, दोन आणि चौथा पर्याय एलिमिनेट होतो, तुम्हाला उत्तर मिळून जातं ए आणि सी. सी वाला काय स्टेटमेंट आहे? हिंदू महासभेची सलग सहा दिवस विदा सावरकर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. ठीक आहे, आता आपल्याला एक फॅक्च्युअल डेटा इथे मिळाला, सलग सहा दिवसांचे ते अध्यक्ष राहिले होते. एकविसावा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? बॅरिस्टर जिना यांनी द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत प्रतिपादन केला. केला होता का? नाही केला, केला होता ना. पहिलं स्टेटमेंट बरोबर करा. पुढचं, मोहम्मद इक्बाल यांनी पाकिस्तानची कल्पना मांडली. त्यांनी मांडली होती का पाकिस्तानची? वेगळ्या राष्ट्राची मांडली होती. त्यामुळे पाकिस्तान त्याला घेऊ शकता. नाव मात्र यांनी दिलं नाही. नाव कोणी दिलं होतं? रहमत चौधरीचं नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तिसरं बघा, सर सय्यद अहमद खान यांनी नाव ऑर नेवर, कोणी दिले नाव ऑर नेवर? रहमत चौधरी. त्यामुळे हे दुसरं स्टेटमेंट चुकीचं. मग काय बरोबर आहे इथं? ए आणि बी. चुकीचं काय? फक्त सी. मी उत्तर लिहू शकलो असतो सी, त्यांनी रद्द का केलंय that I don't know. आता मला डाऊट तिथंच आहे की पाकिस्तानची कल्पना मांडली याच्यावर कुणीतरी ऑब्जेक्शन घेतलं असणार आहे. त्यांनी वेगळ्या राष्ट्राची कल्पना मांडली होती, पाकिस्तान हे नाव नंतर आलं, त्याच्यामुळे तिथं कुणीतरी ऑब्जेक्शन घेतलं, मग तेही चुकीचं केलं आहे आणि त्याचा ऑप्शन सापडत नाही बी आणि सी, त्याच्यामुळे हा प्रश्न कॅन्सल केला असेल. ओके, सर्व आसाम पूर्व बंगालला जोडून पाकिस्तानात त्यांचा समावेश करावा अशी सूचना कोणी केली आहे? कोणी केली होती? ऑप्शन बघा, ऑप्शन मध्ये तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही तीन नंबरचा ऑप्शन का लिहिणार आहात? सेल्फ एक्सप्लेन्ड ऑप्शन आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण याच्यावरचे सगळे बावीस प्रश्न बघितलेले आहेत. तर इथंच आपण थांबूया.